एक मोठी बातमी बघूयात. मुंबईमधील माझगावमधील gst भवन धोकादायक अवस्थेत असल्यानं अधिकारी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन करत ठिय्या मांडलाय. संपूर्ण मागण्या मान्य होईपर्यंत काम बंद आंदोलन करण्याचाही इशारा दिला गेलाय आणि अहोरात्र ठिय्या आंदोलन सुद्धा सुरू आहे. या ठिकाणाहूनच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश माने यांनी, पाहूयात.
मी सध्या मुंबईतील gst भवन कार्यालयात आहे. मी जर पाहिलं माझगाव हा परिसर आहे. माझगाव परिसरामध्ये असलेलं gst भवन कार्यालय आहे. ही संपूर्ण कार्यालयाची जर अवस्था पाहिली तर संपूर्ण अवस्था दुरवस्था झालीची असलेलं संपूर्ण चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहिलं तर वरचा संपूर्ण स्लॅब जो आहे तो आपल्याला कोसळल्याचा पाहायला मिळत आहे. एकूणच पाहिलं तर ह्याच ठिकाणी जे आहे ते संपूर्ण अधिकारी जे आहे ते या ठिकाणी आपलं जे आहे ते कामकाज करत असतात. आणि जर पाहिलं ही जी कॅबिन जर पाहिलं याच कॅबिनमध्ये जर पाहिलं तर मोठे अधिकारी याच ठिकाणी जे आहे ते काम करत असतात. मात्र त्यांचा वरचा जर छत पाहिलं तर वरच्या छतावर संपूर्ण जे आहे तो स्लॅब जो आहे तो कोसळलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. वरती जे आहे ते नेट जाळी लावली असल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण अधिकारी धोकादायक ह्या अवस्थेमध्ये आपले जे आहे ते काम करत असतात. मात्र या संपूर्ण या कार्यालयाची इमारतीची संपूर्ण दुरवस्था झाली असल्या कारणाने एकूणच जर पाहिलं संपूर्ण अधिकारी आपला जीव मुठीत घेऊन या ठिकाणी काम करत असल्याचं एकूणच पाहायला मिळतं. मात्र जर पाहिलं कालपासूनच जर पाहिलं संपूर्ण कामकाज बंद आंदोलन या संपूर्ण अधिकाऱ्यांनी पुकारलं आणि जर तसं जे आहे ते आंदोलन सध्या सुरू असल्याचं आपल्याला एकूणच पाहायला मिळतं आहे. मात्र या ठिकाणी पण जर पाहिलं तर या संपूर्ण इमारतीची जर पाहिली दुरवस्था एकूणच झालेली आपल्याला एकूण पाहायला मिळत आहे. जर पाहिलं आज जर दुपारी जर पाहिलं दुपारीच आज या ठिकाणी हा संपूर्ण जो आहे तो स्लॅब वरचा काही भाग जो आहे आपल्याला इथं कोसळल्याचं एकूणच पाहायला मिळत आहे. एकूण अशा ज्या घटना ज्या आहेत ते वारंवार या ठिकाणी घडत आहेत. आणि एकूणच जर पाहिलं या ठिकाणी आधी दोन घटना ज्या या ठिकाणी घडल्या होत्या त्यामध्ये गंभीर स्वरूपाची दुखापत या ठिकाणी झाली. त्यामुळे जर पाहिलं तर GSTचे अधिकारी जे आहेत ते संपूर्ण जीव मुठीत घेऊन या ठिकाणी आपलं काम करतात. मात्र त्यांनी आता थेट आंदोलन जे आहे ते पुकारलेलं आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे. संपूर्ण काम बंद आंदोलन आता या GSTच्या अधिकाऱ्यांनी काम बंद आंदोलन स्वीकारलं आहे. कविता सह अविनाश माने, pudhari news, मुंबई.